Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. तर मैत्रिणींनो, आज मी आपणासाठी सुंदर सुंदर अशा किचन टिप्स आणलेल्या आहेत. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर किचन टिप्समध्ये पहिली टीप आहे, लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटणांवर चिटकत नाही. दुसरी टीप आहे, मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. तिसरी टीप आहे, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंग टाका. चौथी टीप आहे, कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालविण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळेपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. पाचवी टीप आहे, स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, भांडी स्वच्छ होतील. सहावी टीप आहे, बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोडा तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका. सातवी टीप आहे, पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालवून घ्या. आठवी टीप आहे, घरातील कोणताही पंखा किंवा एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून घ्या. नववी टीप आहे, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. 2-3 दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिवळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. दहावी टीप आहे, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. 11वी टीप आहे, डोसा बनविताना डोश्याचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवा. 12वी टीप आहे, हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॅस्ट्रॉल ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या. 13वी टीप आहे, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच ठेवू नये. एकाच्या 2 वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात, म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात. 14वी टीप आहे, तोंडात फोड झाल्यास एक हाताचे बोट दुधावरील साईत बुडवा आणि त्या जागी लावा, आराम होईल. 15वी टीप आहे, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट मसाले, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवा.
16वी टीप आहे, पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मूठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. 17वी टीप आहे, पुरणाची, गुळाची, सांजेची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. 18वी टीप आहे, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. 19वी टीप आहे, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगली शिजते व आमटीला कटही चांगला येतो. 20वी टीप आहे, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. 21वी टीप आहे, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भट्टीतून भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. तूप कमी लागते, बेसन चटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो, लाडू पचायलाही हलके होतात व ते खमंगही होतात. 22वी टीप आहे, गोड बुंदी बर्फीचे लाडूचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर किंवा पुडिंग बनवावी. 23वी टीप आहे, श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेसावा व साखरेत साखर भिजेल एवढे दूध घालून साखर अर्धवट विरघळली की फेसलेला चक्का घालावा व कालवावे. 24वी टीप आहे, आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जाईल. आंबट पदार्थ खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. 25वी टीप आहे, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरिता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. 26वी टीप आहे, मेदू वडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. 27वी टीप आहे, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतात. 28वी टीप आहे, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढवायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे व ताक आंबट होत नाही. 29वी टीप आहे, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी 4-5 वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले मऊ होतात. पुढची टीप आहे, ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखी वाटते तेव्हा 15 ते 20 शेंगदाण्याचे मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावे, नंतर कढी करावी. तसं केल्यास कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्याबरोबर गॅस बंद करून द्यावा. पुढची टीप आहे, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग लागतात व ते लवकर जात नाही. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने स्वच्छ धुवून टाकावे. पुढची टीप आहे, कोबी शिजून खाण्यापेक्षा कच्चा खावा.
कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबिरी करावी, छान लागते. पुढची टीप आहे, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिटकत नाही. पुढची टीप आहे, इडल्या उरल्यावर कुस्करून त्यात आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याचप्रमाणे उपमा बनवा, चांगला होतो. पुढची टीप आहे, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ 4:1 या प्रमाणात घ्यावे, तर मऊ डोशाचे हे प्रमाण 3:1 असे असावे. पुढची टीप आहे, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असेल तर कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त 2 शिट्ट्या कराव्यात, भात फडफडीत होतो. पुढची टीप आहे, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. पुढील टीप आहे, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाचे कणिक मळून हे सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर खा. पुढची टीप आहे, दररोज एक सारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात 5 ते 6 पालकाची पाने बारीक चिरून घाला, आमटीला वेगळी चव येईल. पुढची टीप आहे, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर ठेवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्यांबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. पुढची टीप आहे, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवर कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नयेत. पुढची टीप आहे, कांद्यासारखेच लसूण अंधारी, कोरडी आणि थंड जागी ठेवावेत. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवू नये. बटाटे आणि लसूण एकत्र ठेवू नये. टोमॅटो. पुढची टीप आहे, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेत ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. पुढची टीप आहे, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. पुढची टीप आहे, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पाने घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. पुढची टीप आहे, गरम तव्यावर थालपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालपीठे तव्यावर टाकावे.
पुढील टीप आहे, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2-3 पाने टाकावीत. पुढील टीप आहे, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला छान लागते. पुढची टीप आहे, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. पुढची टीप आहे, कोणतीही पीठ चाळताना चाळणीला छोटीशी वाटीला ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. पुढची टीप आहे, आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसता येते. पुढची टीप आहे, अंडे उकडण्यापूर्वी पिनेनं त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. पुढची टीप आहे, आमलेट बनविताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे आमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. पुढची टीप आहे, आमरस किंवा आंब्याचे पदार्थ कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. पुढची टीप आहे, आले लसूण मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहण्यासाठी त्यात मिठासोबत 1 चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करून ठेवावे. पेस्ट स्वादिष्ट होते. बदामाची साले सहज निघावीत यासाठी 15 ते 20 मिनिटं गरम पाण्यात भिजवून ठेवावीत. पुढची टीप आहे, बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. तर मैत्रिणींनो, आपल्याला माझी ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन पुढचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आपण आता हा व्हिडिओ इथेच संपवूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care, thank you.